आजच्या भागामध्ये आपण आरोग्यदायी कडीपत्ता चटणी बनवणार आहोत. नमस्कार मंडळी, मी सोनम काटवटे Satarchi Sugranच्या आजच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. recipe सुरू करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन घंटी आहे ना ती सुद्धा प्रेस करा. म्हणजे काय होईल, जे नवनवीन व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड करत असते त्याची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल आणि तुम्हाला व्हिडिओ बघता येतील. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक जुडी कडीपत्ता घेतलेला आहे. हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. स्वच्छ धुवून याच्यातील पाणी सर्व आपण हे काढून घ्यायचं, स्वच्छ झाडून असा हा घ्यायचा आहे आणि याची पानं आपण ही काढून घ्यायची एका भांड्यामध्ये. आता याचे सर्व ही पानं मी काढून घेते. असाच कडीपत्ता नुसता आपल्या खाण्यामध्ये होत नाही, तेव्हा आपण ही कडीपत्ता चटणी करून आणि ठेवली आणि आपण जेवताना दररोज ताटाला लावली म्हणजे खायला घेतली तरी ही छान आहे. आणि कढीपत्त्याने काय होतं, आपल्या बॉडीतील जे शुगर असते ती शुगर लेवल व्यवस्थित राहते आणि केसांचं आरोग्य सुधारतं कढीपत्त्याने. त्यामुळे ही कडीपत्ता चटणी आरोग्यासाठी एकदम उत्तम आहे. ही सर्व पानं असंही आपण काढून घ्यायचे आहेत. आता हे मी तुम्हाला पटकन हे सर्व दाखवते. हे बघा, इथेही सर्व पानं मी काढून घेतलेली आहेत आणि ह्याच्यातलं पाणीसुद्धा नाही. आता इकडे गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यात मी एक चमचा तेल घालते आणि त्याच्यामध्ये उडदाची डाळ अर्धी वाटी घेतलेली आहे. आपल्याला ही भाजून घ्यायची आहे, खमंग अशी भाजून घ्यायची. उडीद भाजताना त्याचा जो सुगंध सुटतो ना, खूप मस्त, मला खूप आवडतो. हे बघा, उडीद डाळीचा मस्त असा सुगंध सुटतो भाजल्यानंतर. आता ही भाजून झालेली आहे. आता ही मी काढून घेते एका ताटामध्ये. गॅस बंद केलेला आहे. परत इथं मी पॅन ठेवलेला आहे गॅसवरती आणि एक अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे खमंग भाजत आल्यानंतर आपण याच्यामध्ये चणा डाळ असते ती अर्धी वाटी मी वापरलेली आहे, ती सुद्धा घालायची आहे. पण आधी थोडे आता हे शेंगदाणे थोडे अर्धे भाजलेले आहेत, त्याच्यानंतर मी लगेचच ही चणा डाळ घातलेली आहे, म्हणजे दोन्ही एकत्र हे भाजून होईल. चणा डाळीला जास्त वेळ लागणार नाही भाजण्यासाठी.
आता हे खमंग असे भाजून घेतल्यानंतर आपण एका ताटामध्ये हे काढून घ्यायचं आहे. इकडे मी ताटामध्ये हे काढून घेते, गॅस बंद केलेला आहे. परत मी पॅन ठेवलेला आहे गॅसवर, गॅस चालू केलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी 1 चमचा तेल घालते आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला जिरे घालायचे आहेत. मी 1-2 चमचे जिरे इथं वापरलेलं आहे आणि एक लसणाचा गड्डा तो सोलून घेतलेला आहे, म्हणजे 8-9 लसूण असतील आणि सुकलेल्या मिरच्या या सर्व आपण भाजून घ्यायच्या आहेत. कढीपत्त्यामुळे काय होतं, शुगर असते, काहींना शुगर असते, मधुमेह असतो, तो नियंत्रणात राहतो, कमी होतो कढीपत्त्यामुळे. म्हणून हे आरोग्यासाठी चांगली आहे कडीपत्ता चटणी, दररोज खाण्यासाठी एकदम मस्त आहे. आता मी हे सर्व भाजलेलं आहे एका बाजूला काढून घेते आणि परत गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी आता इथे 1-2-2.5 चमचे तेल घालते. हे बघा, तेल गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये कडीपत्ता आपण भाजून घ्यायचा आहे. आता मी याच्यामध्ये कडीपत्ता घातलेला आहे. कडीपत्ता घालताना थोडा म्हणजे सावकाशच घालायचा, कारण त्याच्यातलं तेल आहे ते हातावर वगैरे उडू शकतं, म्हणून काळजीपूर्वक आपण कडीपत्ता भाजून घ्यायचा आहे. आणि गॅस कमी जास्त करून असा आपण कडीपत्ता खमंग खुसखुशीत असा भाजलेला पाहिजे, म्हणजे त्याचा खळखळ असा आवाज येतो भाजल्यानंतर कडीपत्ता. आणि कडीपत्ता भाजण्यासाठी थोडा वेळ लागतो, एक 5 मिनिटात तरी हा भाजून होईल. गॅस कमी करायचा आणि भाजायचा, परत मोठा करायचा आणि परत भाजायचा, असं करायचं आहे. असं करून मी हा कडीपत्ता भाजून घेणार आहे. हे बघा, थोडा थोडा भाजत आलेला आहे. कडीपत्ता भाजल्यानंतर खळखळ असा आवाज येतो, तेव्हा समजायचं की कडीपत्ता भाजलेला आहे. हे बघा, आता हा पूर्ण असा भाजलेला आहे, याचा आवाज पण येतोय खळखळ. आता गॅस मी बंद करणार आहे. हे बघा, झालेला आहे कडीपत्ता भाजून, गॅस बंद केलेला आहे. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊया. हे बघा, इथं सर्व मी भाजून हे सर्व ताटात ठेवलेलं आहे, तिथंच मी हा कडीपत्ता ठेवते, त्याच्यातच घालायचा आहे आपल्याला. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे, ते पण असंच आता मी ह्याच्या कडीपत्ता भाजला त्याच्यातच मी भाजून घेते. जास्त तेलाचा वापर नाही करायचा, कारण खोबऱ्यामध्ये आधीच तेल असतं, त्यामुळे आपण बिना तेलाचाच खोबरं आपण भाजून घ्यायचं आहे. सोनेरी रंगावरती असं भाजायचं आहे, जास्त पण भाजायचं नाही, नाहीतर आपल्याला खोबरं कडवट लागतो म्हणजे खाताना, आणि ते चटणीमध्ये थोडं कडवटपणा येऊ शकतो.
थोडंसं लालसर झालं की आपण हे काढून घ्यायचं आहे. आता मी हे बघा इकडे खोबरेसुद्धा भाजून घेतलेलं आहे, ह्या ताटामध्ये ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडीशी साखर घालायची आपण, जास्त पण नाही, थोडी एक चमचाभर किंवा अर्धा चमचा घातला तरी चालेल चवीनुसार. आणि एक चिंचची 2-3 बुटकं असतात ती घातलेली आहे, याने जरासा आंबटपणा येतो, त्यामुळे चवीला एकदम छान लागते. आणि हे सर्व आता मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. एकदम पण असं आपण खूपच बारीक करायचा नाही आहे, थोडंसं रवाळ ठेवायचं आहे ही चटणी. आता मी तुम्हाला हे सर्व बारीक करूनच म्हणजे डायरेक्ट दाखवते. हे बघा इथंही आता ही कडीपत्ता चटणी मी अशी बारीक करून घेतलेली आहे, अशी ही रवाळ अशी घ्यायची आहे. आणि मी दररोज खाण्यासाठी एका छोट्या चिनी मातीच्या बरणीमध्ये भरून ठेवते आणि उरलेली सर्व आपण पॅक करून फ्रीजमध्ये ठेवला तरी चालेल, महिनाभर छान राहते कडीपत्ता चटणी. किंवा तुम्ही 15-15 दिवसाला करून ही ठेवली तरीसुद्धा चालेल. आणि दही भाताबरोबर छान लागते खायला किंवा भाकरीबरोबर चांगली लागते. तर ही बहुगुणी कडीपत्ता चटणीची रेसिपी तुम्ही नक्की घरी करून बघा. याने आपल्या केसांचं आरोग्य, शुगर आपली नियंत्रित राहते, तसंच वजन कमी करण्यासाठी याचा उपयोग होतो आणि आपली त्वचा कांती सुधारते. अशी ही बहुगुणी कडीपत्ता चटणी रेसिपी तुम्ही नक्की घरी करून बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला परत भेटूया Satarchi Sugranमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा आणि माझा चॅनल बघत रहा. धन्यवाद.